नमस्कार, मी मोहन मोरे, दैनिक महापर्वमधून आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आणि या ठिकाणी अकलूजमध्ये नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे. पूर्वी आशिया खंडात नावाजलेली ग्रामपंचायत म्हणून अकलूजचा उल्लेख होतो, पण आता पहिली वाहिली निवडणूक आहे ती नगर परिषदेची आणि नगर परिषदेच्या आपण वॉर्ड क्रमांक 7मध्ये इथे आहोत. आपण पाहूया इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे. या ठिकाणी एक ताई आहेत आपल्या. ताई, आपलं नाव काय?
अलका.
अलका. मला सांगा, आपल्या भागातून आता नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे अकलूजची. या अगोदर ग्रामपंचायत होती. मला सांगा, नेमका कुठला उमेदवार तुमच्या मनात आहे, त्यांनी काय केलेलं आहे ह्या भागासाठी?
ह्या भागासाठी लाईट दिलं, जागा दिली.
कुणी दिली लाईट? दिली, जागा दिली, कुणी दिली तुम्हाला?
कुणी आत पाटील.
हां, पाटील लोकांनी दिली. हां, म्हणजे मोहिते पाटलांनी दिली. बर. हां, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पण लोक येत असतील, तुम्हाला सांगत असतील आम्ही असा विकास करू, तसा विकास करू म्हणून. मग मग
काय सांगू आता त्यांना?
बर, ठीक आहे. जातोय पुढच्या घरी, या ठिकाणी ज्या काही सुविधा उपलब्ध झालेत किंवा नाहीत हे प्रत्यक्ष नागरिकांकडून आपण जाणून घेतोय. ताई, आपलं नाव काय?
रेखा नितीन बस.
बर. तुम्हाला माहिती आहे आपल्या नगर परिषदेच्या निवडणुका डिक्लेअर झालेल्या आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे, कोण उमेदवार तुमच्या मनात आहे नेमका?
मोहिते पाटील.
बर, काय केलंय असं म्हणून तुम्हाला?
सगळं केलेलं आहे त्यांनी.
म्हणजे नेमकं काय काय केलेलं आहे?
ही जागेची ह्याची सगळी ही केलेली आहे त्यांनी.
बर. मग तसं जर म्हणायला गेलं तर मग भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पण आता इथून पुढच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देतो म्हणालेले आहेत.
नाही ते कोण देत.
हां, म्हणजे त्यांच्यावर विश्वासच नाही तुमचा.
नाही.
बर. मग मोहिते पाटलांकडून अजून काय अपेक्षा आहेत का तुमच्या? त्यांनी काय तुम्हाला सुधारणा करून द्यावी? हां, बोला.
इथं लाईटी नाही ती, इथं काय नाही ती.
हां हां
अजून घरावर आमचं पाऊस आला की ही होतंय.
हां, बर, ठीक आहे.
मतदानाचं पण कार्ड नाही आम्हाला.
बर, म्हणजे तुमचं मतदान यादी बर, ठीक आहे.
आलेच नाहीत.
शासनाकडे जाऊन तुम्ही ह्या गोष्टींची पूर्तता करू शकता. पण तरी पण तुमच्या मनातले उमेदवार हे मोहिते पाटीलच आहे. उमेदवार तुमच्या मनात आहे आणि त्याच्याकडून काय अपेक्षा आहे?
आमच्या पाटलासाठीचा मस आम्ही चांगलं करू शकतो.
बर.
पण त्यांना बी जरा आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हां.
पण आता इथं सगळं पाणी बिणी साठतंय, कुठं काय राडा होतोय, त्यासाठी बी जरा थोडं नियोजन केलं पाहिजे.
पण आता मी एवढ्या लोकांशी भेटलो, प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की आम्हाला व्यवस्थित वीज पुरवठा होतोय, पाणी पुरवठा होतोय आणि आम्हाला पक्की घरं दिलेली आहेत करून त्यांनी.
हां. पाण्याचं काय टेन्शन नाही.
ह्या सगळ्या अडचणींवर त्यांनी सोल्युशन काढलेलं आहे.
हाय, घर त्यांनी दिले ते आम्हाला पाण्याचं पण आहे त्यांच्याकडून.
त्यात कसं आहे, आता इथं संध्याकाळचं बी आहे ना, इथं बी अंधार पडतो, हे सगळं होतंय.
सगळ्याला सगळं आहे. एवढंच की
तेवढं लाईटचं बी व्यवस्था करायला हवा एवढं.
काय आम्ही काय आमचीच आहे तर पाटलं म्हणजे आमच्याच गावातलं आम्हीच निवडून देणार.
बरोबर आहे. हां.
हा.
सगळे सगळे बघतात, सगळी येतात, जातात, करतात.
हां.
हां, आम्हाला हीच पाहिजे, आम्हाला बाकी काय नाही. आणि आम्ही गेलं तर कामं करावं, हीच आमची इच्छा, आमचं बाकीचं काय नाही.
हं.
हां, आम्ही गेलो की फक्त आमचं तेवढं
हं, हं.
हां, जे आम्ही पाहिजे ती कामं करावं, जी राहिलेलं आम्हाला पाहिजे ती करावं.
काम करावं तेवढं, आमच्या कामाला अडचण आणू नये.
हं, हं. आम्ही काय त्यांचे प्रतिनिधी बनून आलेलो नाही इथं, पण हो.
आणि बाबांनी केलेलं आहे, शिवबाबांनी केलेलं आहे.
हां, ते बी म्हणले आता घरं बिरं बांधून मिळेल, सगळं मिळेल असं
बरं.
हां, घरकुल भेटते म्हणजे तर सगळे
बोललेलं आहे आम्हाला.
हां.
म्हणले तर
चालतंय म्हणलं, पण त्यांच्या पाठीमागच आम्ही आहे उभा.
म्हणजे त्यांच्याकडून आश्वासनाची पूर्ती होते. पण ह्याच्याच बरोबर मला एक प्रश्न विचारायचा आहे की भारतीय जनता पार्टीकडून पण तुम्हाला एक वेगळं आश्वासन दिलं जात आहे, ते ते पाळतील का?
हो, पाळतील की काय.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे कोणी इथं असतील त्यांच्याकडून तुमची आश्वासनं पूर्ण होतील का?
हां, नाही हो, आज अजूनपर्यंत नाही झाली.
हां.
इथनं पुढं झाली तर उलटं चांगलं झालं, त्यांच्या पाठीमागं आम्ही उभा राहू शकतो.
हां. हां.
तसं नाही, तसं नाही. त्यांनी सगळी आमची इच्छा पूर्ण केली. आम्हाला रस्ता नव्हता, रस्ता दिला. आम्ही घाणीत होतो, आम्हाला वर काढलं.
हां.
जी घरं काढायची ती आमची झोपडी होती, ती आम्हाला चांगली घरं बांधून दिली.
हां.
म्हणजे आमच्याच पैशाने मग त्यांनी जागा ही त्यांचीच आहे, सगळं त्यांच्या कुंडच आलेलं आहे.
हां.
पण एवढंच की इथून पुढं आम्हाला अडचण असली तरी त्यांनी आमचं
आता
बर, म्हणजे याच्यावरती एकच
शिवबाबा
आम्हाला
सोल्युशन म्हणजे मोहिते पाटील असंच तुम्हाला.
शिवबाबा. हां,
हां, हां.
आणि शिवबाबा कसं आता केम पाटील आमच्या आमच्या एरियात,
जेव्हा म्हणून तेव्हा आता गोरगरिबाच्या इथं कुठं काय असलं बोलवलं तरी येते त्यांनी, काय असं हे करत नाही.
केम पाटील आमच्या एरियात फिरलं तेव्हा शिवबाबा उभा राहिलं होतं, आम्ही शिवबाबाला निवडून दिलं.
हं. हं.
निवडायचं नाही, सगळी सारखीच आहे आम्हाला, ज्याच्यावर त्यांची
हां.
पण शिवबाबा कसं आहे पहिल्यापासून आपलं आहे सगळं पाटील गावचं.
पडन ती पडन. आम्ही ही म्हणत नाही आमचं आणि ती म्हणत नाही, सगळी सारखीच.
बरं, म्हणजे आत्ताही तुम्ही असंच म्हणताय की मोहिते पाटलांशिवाय या ठिकाणी पर्याय नाही.
नाही,
विषय तीच आहे.
हां, त्यांच्याशिवाय जर आम्हाला पर्याय नाही, त्यांनाच आम्हाला दिलं, सगळं दिलं.
मग काय लाईटी त्यांनी, पाणी त्यांचं, सगळं त्यांच्याकडून नाही गेलं तर मग सगळं बंद पडल्यावर कोण आणून द्यायचं?
हां, त्यांना आम्हाला सहकार्य केलं तर त्यांना आम्ही करू, त्यांच्याच हद्दीत आहे आम्ही.
शिवबाबाच आहे. आणि सगळ्या एरियात तीच आलेले.
हं.
हा, आमची झोपडी होती, गटरी होती, एवढी एवढी गटरी होती तर त्यांनी मोठ्या मोठ्या करून दिल्या.
ठीक. हं.
बाकीचं काय असेल ते आम्ही त्यांच्यापाशी बोलू.
आता लय झालं, 3 महिने झाले ग्रामपंचायतले लोक आले नाही तेव्हा गटर सगळे गज भरले बघ.
हं. ठीक आहे.
नाही येत्या जाते तर कसं असतंय तसं नाही, त्यांना पण चार चौकड हिंडावं लागतं, काही एकच नाही त्यांना पण 10 कामं असते, एकच नसते.
हं.
सगळं व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
हां, या ठिकाणी आपले एक बंधू आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नगर परिषदेच्या निवडणुका डिक्लेअर झालेल्या आहेत अकलूजमधल्या.
हां
या अगोदर आशिया खंडात एक नंबरची ग्रामपंचायत असं नावलौकिक होता.
हां.
आता काय वाटतं की कोण उमेदवार ह्याच गोष्टीला पुढे नेऊ शकतील?
उमेदवाराचं काय सांगू शकत नाही, पण मोहिते पाटलाशिवाय मतदान कुणालाच पडत नाहीत.
बरं, म्हणजे
कशामुळं त्यांना लाईटी केल्या, पाणी दिल्या, 24 तास पाणी आहे, रस्तं दिलंय, अजून काय पाहिजे?
बरं.
सगळे सोयीसुविधा. तिथं गेलो तर का नाही आपण तर काय कुठल्याही गोष्टीला नाही म्हणत नाहीत.
हं.
जे आमच्या वडिलापासून आजोबापासून जे मतदान आम्ही करत आलोय, आम्ही त्यांनाच मतदान करणार.
बरं.
आम्ही बाकीच्याला हे म्हणणार मी ही देतो, मी ती देतो, आम्हाला अपेक्षा नाही घ्यायची.
बरं.
आम्हाला हाय हे आमचा पाटील आम्हाला बरा आहे.
बरं. बरं. पण मग काही भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्यानुसार इथला विकास झालेला नाही, रस्ते खराब आहेत.
नाही नाही, विकास भरपूर झालेला आहे.
हां.
आम्हाला एवढी लाख मोलाची जागा दिली, अजून आम्हाला काय पाहिजे?
हां.
आम्हाला इथे ठाईक ठेवलंय, मग आम्ही ती मोहिते पाटलाला आम्ही सोडू का?
हं. हां. पण त्यांच्याकडून असा प्रचार सुरू आहे, अपप्रचार म्हणूया आपण थोडक्यात मोहिते पाटलांच्या बाबतीत, की अशी काही विकास कामं झालीच नाहीत आणि ते थांबलेली आहेत.
नाही नाही, सगळी विकास कामं झालेली आहेत, ती नुसती अफवा आहे यांची, बाकीच्यांची अफवा आहे.
बर.
सगळा विकास कामं ही सगळी टोटली झालेली आहेत.
बर.
त्यांच्यापाशी जर गेलं तर कुठल्या गोष्टीला ती नाही म्हणत नाहीत.
बर. बर. आणि मग जे जुने आमदार होते तुमचे राम सातपुते, त्यांच्याकडून सांगण्यात येतं वारंवार की अकलूजचा विकास झालेला नाही आणि तो मी करून देईन.
हां हां, नाही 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 नाही, हे आमचा पाटील आम्हाला बरा आहे, विकास ही सगळा झालेला आहे.
हां.
पण ते कसं असतं माहिती आहे का, ती राजकारण म्हणल्यावरती तुम्हाला बी माहीत आहे कसं आहे आणि काय नाही.
हां.
आम्ही कष्ट करून खातोय, पण हे आम्हाला हीच पाटीलच बरा आहे आम्हाला.
बर. बर.
का तर आम्हाला जागा दिली, रस्ते दिले, पाणी दिले, 24 तास पाणी चालू आहे, लाईटी चालू आहेत, मग आम्हाला कोणाची गरज आहे?
बर.
पाटीलच आमचा आमचा बरा आहे.
उमेदवार म्हणून तुमची कुणाला पसंती आहे?
नाही, ती जी पाटील ठरवल त्यांनाच आम्ही हे करणार, मतदान करणार.
बर.
हां
म्हणजे मग पाटील, जे मोहिते पाटील जे उमेदवार देतील.
हां हां, त्यालाच आम्ही मतदान करणार. आमचं एक आमच्या घरातलं एक 8 ते 9 मतदान आहे.
बर.
आम्ही मोहिते पाटलाशिवाय मतदान आम्ही कोणाला करणार नाही.
बर. म्हणजे हा तुमचा ठाम विश्वास आहे की
हां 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 हां, जे आजोबापासून आई वडिलापासून जी परंपरा चालू आली तीच आम्ही परंपरा चालू ठेवणार आहे.
हं. बर. ठीक आहे, धन्यवाद.